नमस्कार, मी नितीन राजवैद्य लोकसंवादमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, संपूर्ण जगाचं लक्ष सध्या bangladesh आणि बांगलादेशमध्ये घडत असणाऱ्या विविध घटनांवरती केंद्रित झालेलं आहे. मग त्यामध्ये विविध देशांचे राष्ट्रप्रमुख असतील, राजकारणी लोक असतील, मीडियाकर्मी असतील, सामान्य नागरिकसुद्धा असतील, तर ते बांगलादेशमध्ये घडलेल्या एकंदरीतच घटनांचं मूल्यमापन किंवा त्याचं एक ॲनालिसिस हे आपापल्या वैचारिकतेनुसार किंवा आपापल्या इकोसिस्टीमनुसार करताना आपल्याला दिसत आहेत. मित्रांनो, एखाद्या देशाच्या राष्ट्रप्रमुखाने राजीनामा देणे आणि तो देश सोडून जाणे किंवा त्याला त्या देशातून पळून निघावं लागणे ही गोष्ट खरोखरच असामान्य गोष्ट नाही, ही फार गंभीर बाब आहे आणि त्यामुळेच संपूर्ण देश, संपूर्ण जग आणि संपूर्ण जगातले विविध देश या घटनेमुळे चिंतित आपल्याला वाटतात. बांगलादेशमध्ये आंदोलन कशाप्रकारे उभं केलं गेलं, कोणाचं आंदोलन बांगलादेशमध्ये उभं केलं गेलं, त्यानंतर ते आंदोलन सुरू असताना त्यामध्ये काय घटना घडल्या, आंदोलन सुरू ज्या विषयासाठी आंदोलन सुरू होतं, ज्या राष्ट्रप्रमुखाच्या विरोधात आंदोलन सुरू होतं, त्यांनी राजीनामा दिल्यानंतर आणि त्यांनी देश सोडल्यानंतर, तात्काळ त्यांनी देश सोडल्यानंतर जो बांगलादेशमध्ये जी अराजकता निर्माण झाली, जे राजकीय अस्थिरता निर्माण झाली, त्यातून जे दंगे, त्यातून जे हिंसाचार निर्माण झाला, त्या हिंसाचारामध्ये विशिष्ट समाज किंवा विशिष्ट धर्म हा टार्गेट केला गेला का, किंवा असा विशिष्ट धर्म किंवा आपण ज्याला म्हणू हिंदू धर्म हा टार्गेट केल्या गेल्याच्या बातम्या ह्या समाज माध्यमांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोचत आहेत की बांगलादेशमध्ये हिंदू धर्मावरती हल्ले होतात आहेत, बांगलादेशमध्ये तिथल्या अल्पसंख्याकांवरती टार्गेट, त्यांना टार्गेट करून त्यांच्या प्रार्थनास्थळावरती हल्ले होतात आहेत, त्यांचे घरं पाडण्यात येत आहेत, त्यांच्या महिलांवरती अत्याचार होतात आहेत आणि अनेकांना तर त्यांनी जीवेसुद्धा मारून टाकण्याच्या घटना आपण समाज माध्यमांच्या माध्यमातनं किंवा या न्यूजच्या माध्यमातनं, बातम्यांच्या माध्यमातनं हे आपल्यापर्यंत पोहोचलेले आहेत. मी पुन्हा एकदा याच्या माध्यमा अध-, अधोरेखित करू इच्छितो याच्या माध्यमातनं की एखाद्या देशाच्या राष्ट्रप्रमुखांनी राजीनामा देणे आणि त्यासोबतच त्या देशातून पळून इतर देशामध्ये जाणे ही फार छोटी आणि सामान्य बाब निश्चितच नाही. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्येही bangladesh कट्टरतावादाने बंगबंधू आणि त्यांच्या कुटुंबियांच्या रक्तात न्हावून निघाला होता.
असाच प्रकारचा कट्टरतावाद आजसुद्धा आपल्याला bangladeshमध्ये पाहायला मिळतो आहे. शेख हसीना त्यावेळी परदेशात असल्याने बचावल्या होत्या. अलीकडच्या सत्तापालटातही कट्टरवादाने अराजकतेच्या जडणघडणीत रक्ताच्या नद्या वाहत असतात. आपण आपण रक्ताच्या नद्या वाहत आहेत हे आपण समाज माध्यमांच्या माध्यमातून आज हे bangladeshचे चित्र आपण पाहतो आहोत. मित्रांनो, जुलै दोन हजार चोवीसमध्ये बांगलादेशी विद्यार्थ्यांनी नोकरीचा कोटा प्रणालीच्या विरोधात सामूहिक उठाव केला होता. असं म्हटलं जातं की हे आंदोलन विद्यार्थ्यांचं आंदोलन होतं, हे विद्यार्थ्यांनी उभं केलेलं आंदोलन आंदोलन होतं. तो उठाव सरकारी दडपशाही आणि सत्ताधारी पक्षाशी संबंधित गटांच्या हल्ल्यानंतर हिंसक झाला. bangladeshच्या सर्वोच्च न्यायालयाने कोटा पद्धत रद्द करूनही आंदोलन सुरू राहिले. कर्फ्यू, इंटरनेट बंद करणे आणि गोळीबाराच्या आदेशासह सरकारच्या जोरदार प्रतिसादामुळे आंदोलन आणि सुरक्षा दलांमध्ये प्राणघातक संघर्ष झाला. आता हे जर आंदोलन विद्यार्थ्यांनी उभं केलं आहे किंवा राजकीय अस्थिरता निर्माण झाल्यानंतर जो विद्यार्थी जो जे विद्यार्थी रस्त्यावरती आले आणि त्या जमावातून ज्या काही घटना ह्या मीडियासमोर आल्या त्या खरोखरच समर्थनीय होता होत्या का? त्या घटना विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना शोभणाऱ्या होत्या का? कारण त्या घटनांमधील एक घटना आपण समाज माध्यमावरती पाहतो आहोत की शेख हसीना ज्या तिथल्या पंतप्रधान होत्या त्यांच्या घरामध्ये हा समुदाय किंवा हा जमाव, आंदोलनकर्ता जमाव हा त्यांच्या घरामध्ये घुसला, त्यांच्या सामानाची नासधूस केली आणि त्यांचे वैयक्तिक त्यांचे वापराचे साहित्य त्याचे त्यांनी प्रदर्शन अक्षरशः मीडियाच्या समोर त्यांनी त्याचे लक्तर उभे केली. ही कृती संपूर्ण देशभरामधून या कृतीचं निश्चितच निषेध करण्यात येत आहे. तर अशा प्रकारचं आंदोलन विद्यार्थी उभे करतात का, हा प्रश्न या निमित्ताने अधोरेखित के करण्यात येतो आहे. बांगलादेशातील आंदोलन हे आरक्षणाच्या वादामुळे झालेले आहे असे जरी दिसत असले तरी यातलं बॅकग्राऊंड आपण चेक करावं लागेल किंवा यातलं बॅकग्राऊंड हे चेक करणं फार गरजेचं आहे. कारण ही घटना bangladeshमध्ये आहे म्हणून याचं आम्हाला काही देणं घेणं नाही, ही घटना आमच्या इतर दे बाजूच्या देशामध्ये घडते आहे म्हणून याचं आम्हाला काही देणं घेणं नाही असं समजलो आपण तर हे फार चुकीचं होईल. हे अशा प्रकारचं विचार करणे हे आपल्यासाठी नाही तर जगातल्या संपूर्ण देशांसाठी चुकीचं होईल. कारण कट्टरतावाद असो किंवा atankvad असो हा त्या ठिकाणी तेथेच त्याला ठेचल्या गेलं पाहिजे आणि तो तिथेच संपवला पाहिजे. नाहीतर अशा प्रकारची अस्थिरता हे आतंकवादी किंवा हे कट्टरतावादी कुठल्याही देशामध्ये उभे करतील याचा काही नेम नाही. रक्ताने माखलेला bangladesh आता चौका चौकात आपल्याला उभा दिसतो आहे. एकेकाळी आपण ज्याला म्हणू bangladeshचं नाव हे अनेक विषयांमध्ये आघाडीवरती होतं, परंतु एका घटनेने किंवा एका झालेल्या या घटनाक्रमाने आज bangladeshचं जे एकंदरीतच चित्र आहे हे वेगळं झालेलं आहे. आज हा bangladesh आपल्याला रक्तरंजित bangladesh आपल्या डोळ्यासमोर दिसतो आहे. बांग बांगलादेशच्या सध्याच्या संकटाचे मूळ नोकरीचा नोकरीच्या कोट्या प्रणावर प प्रणालीवरील व्यापक असंतोष आहे असं जर म्हटलं, पण जेव्हा सर्वोच्च न्यायालयाने ते बदलण्यास भाग पाडले तेव्हाही मात्र हे आंदोलन सुरू राहिलं. या ठिकाणीच यामध्ये अनेक ज्या काही शंका कुशंका आहेत ह्या सर्वांच्या मनामध्ये ह्या निर्माण होतात. एक गोष्ट पुन्हा अधोरेखित केली पाहिजे की या बांगलादेशच्या राजकीय अस्थिरतेनंतर एका विशिष्ट समुदायावरती जेव्हा हे हल्ले झाले तेव्हा हे हल्ले कोण्या समुदायावरती झाले, ज्या समुदायावरती हे हल्ले झाले तो समुदाय बांगलादेशचा नागरिक नाही का, किंवा त्या समुदायाचं त्या बांगलादेशच्या जडणघडणीमध्ये किंवा बांगलादेशच्या विकासामध्ये त्याचं योगदान नाही का, हा सुद्धा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो आहे. मित्रांनो, फाळणीच्या वेळी पाकिस्तानात हिंदू अल्पसंख्याकांची लोकसंख्या ही चौदा पॉईंट दोन टक्के आणि पूर्व पाकिस्तानमध्ये अठ्ठावीस पॉईंट चार, पूर्व पाकिस्तान म्हणजे आताचा bangladesh, यामध्ये अठ्ठावीस पॉईंट चार टक्के एवढी होती. आज पाकिस्तानातील हिंदू अल्पसंख्याकांची लोकसंख्या ही दोन पॉईंट चौदा टक्क्यावर आली आहे आणि हिंदू मोठ्या प्रमाणात सिंधपर्यंत मर्यादित होत आहेत. पूर्व पाकिस्तानात म्हणजेच आजच्या बांगलादेशात हिंदू अल्पसंख्याकांची लोकसंख्या ही आठ पॉईंट पाच टक्के इतकी कमी झाली आहे आणि ते प्रामुख्याने भारताच्या सीमावर्ती जिल्ह्यांमध्ये राहतात. आता जेवढे काही तिथे हिंदू अल्पसंख्याक आहेत हे भारताच्या सीमावर्ती भागामध्ये राहतात. देशाच्या फाळणीनंतर या दोन ठिकाणच्या हिंदू अल्पसंख्याकांना आकाशाने खाऊन टाकले की पृथ्वीने गिळंकृत केले, हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो आहे.
bangladesh Hindu बौद्ध ख्रिश्चन कम्युनिटी काउन्सिलने देशातील हिंदू समाजाची हिंदू मंदिरे, घरे आणि प्रतिष्ठानांवर झालेल्या हल्ल्याची यादी जाहीर केली आहे. व्हॉइस ऑफ बांगलादेशी हिंदूंच्या एक्स हँडलनुसार हे हल्ले, जे काही हल्ले बांगलादेशमध्ये झाले, हे पाच घटना घडल्याच्या पाच तासाच्या आत झाल्याचं त्यात त्यांनी असं म्हटलेलं आहे. मित्रांनो, हजारो बांगलादेशी निदर्शक आणि सरकारी समर्थक यांच्यात झालेल्या हिंसक संघर्षादरम्यान असंख्य हिंदू आणि हिंदू जनतेच्या नेत्यांच्या हत्या झाल्यात. हे सगळं टार्गेटेड होतं का? हे टार्गेटेड आहे का? एका विशिष्ट समुदायाला टार्गेट करण्यात आलं का? हा सुद्धा प्रश्न या निमित्ताने समोर येतो आहे. कारण असं म्हटलं जातं, अशा काही बातम्या समोर आल्या आहेत की पाच ऑगस्टच्या रात्रीपर्यंत एकट्या पंचगड जिल्ह्यात बावीस घरे आणि झैनदहात या मध्ये वीस घरे आणि जेसोरमध्ये बावीस दुकाने कट्टरवाद्यांचे लक्ष बनली असून अनेक जिल्ह्यांमध्ये स्मशानभूमीची सुद्धा तोडफोड करण्यात आलेली आहे. बांगलादेशमध्ये असा एखादा जिल्हा शिल्लक राहिला असेल राहिला असेल की जिथे हिंसा आणि दहशतवादाचे तो त्या जिल्ह्यात काही उन्माद दहशतवाद्यांनी घातला नाही. संपूर्ण बांगलादेशमध्ये या दहशतवाद्यांनी उन्माद आणि हे सगळं घातल्याचं प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून आपल्या लक्षात येत आहे. बांगलादेशातील प्रसिद्ध हिंदू संगीतकार राहुल आनंदा यांच्या घरावर सुद्धा हल्लेखोरांनी हल्ला केला वर त्यांच्या घरावर आग लावण्यात आली. एवढेच नाही तर बांगलादेशातील किमान पाच मंदिरांवर हल्ले करून त्यांची नासधूस करण्यात आल्याच्या बातम्या ह्या आपल्या डोळ्यासमोर येतात आहेत. मित्रांनो, विविध देशामध्ये स्पेसिफिक स्पेसिफिक काही विशिष्ट देशांमध्ये तिथल्या हिंदू अल्पसंख्याकांवरती असे हल्ले होऊ नयेत किंवा असे जर हल्ले झाले तर त्यांना काहीतरी प्रोटेक्शन मिळावं, याचसाठी नरेंद्र मोदी सरकारने सी ए ए कायद्याची आवश्यकता नमूद केली होती. अशा हिंदूंवरती होणाऱ्या नरसंहाराला ची नोंद घेऊनच नरेंद्र मोदी सरकारने नागरिकत्व दुरुस्ती कायदा म्हणजेच citizenship amendment act bill pass केले होते. या कायद्याअंतर्गत bangladesh, अफगाणिस्तान आणि पाकिस्तानातील सहा धार्मिक अल्पसंख्याकांना म्हणजेच हिंदू, बौद्ध, जैन, पारशी, ख्रिश्चन आणि शीख यांना भारताचं नागरिकत्व देण्यात येत आहे. परंतु त्यावेळी या कायद्याची काय गरज आहे आणि या कायद्यामध्ये विशिष्ट समुदायाच का तुम्ही याच्यामध्ये याचा समावेश केला आहे आणि एका विशिष्ट समुदायाचा याच्यामध्ये समावेश का केला गेला नाही, असे तथाकथित आपण ज्याला म्हणू शकतो असे वाद, असे बिनबुडाचे वाद तथाकथित बुद्धिजीवींनी त्यामध्ये उपस्थित केले, वाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला, वाद घातला आणि असे तथाकथित लोक हे भारताच्या भविष्यासाठी घातक होऊ नयेत एवढी चिंता मात्र या अशा घटनेनी आज आपल्या डोळ्यासमोर उपस्थित होते आहे, आपल्या सर्वांच्या समोर उपस्थित होते आहे. लोकसंवादच्या माध्यमातून अशा प्रकारच्या घटनेचा आम्ही निश्चितच निषेध करतो. लोकसंवादच्या माध्यमातून संपूर्ण जगामध्ये शांती नांदावी, प्रत्येक देशाची lokshahi, तिथले नागरिक हे सुरक्षित असावे, त्यांचं जीवनमान हे चांगलं असावं, यासाठी आम्ही या माध्यमातून सर्वांना आवाहनही करतो. परंतु विविध देशांमध्ये ठरवून असे जेव्हा हल्ले होतात, अशी जेव्हा राजकीय अस्थिरता निर्माण होते, तेव्हा आपण नागरिकांनी सजग होऊन अशा घटनां स अशा घटनांमधून एक एक ज्याला आपण म्हणतो की एक विचार करून आणि याच्या माध्यमातून एक आपण अभ्यास करून आपण सजग राहिलं पाहिजे, आपण काहीतरी शिकलं पाहिजे आणि आपण आपल्या देशाच्या सक्षमतेमध्ये, दृढतेमध्ये, संरक्षणामध्ये आणि विकासामध्ये आपण आपला हातभार लावला पाहिजे. या निमित्ताने असं आपल्यासमोर आपल्याला या निमित्ताने असं आपल्या डोळ्यासमोर येते आहे. लोकसंवादच्या या भागामध्ये इथेच थांबूया. पुन्हा एका नवीन विषयासह भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.